म्हणजे उद्धव ठाकरेंची उंची वाढलेली आहे आणि ह्यांची उंची कमी झालेली आहे, मतदारांच्या लक्षात आलेलं आहे. अरे एकटी शिवसेना या भारतीय जनता पार्टी बरोबर महायुतीमध्ये होती तर 14ला 42 जागा जिंकल्या आणि 19ला 41 जागा जिंकल्या. आज उद्धव ठाकरे बाजूला गेले, त्यांचा तुम्ही पक्ष फोडला, राष्ट्रवादी फोडली, पण तुमचे आता जवळजवळ तुम्ही सगळे पक्ष एकत्र केले, मनसे सुद्धा जवळ घेतली, तरी तुमचं 41 आणि 42 गणितच जुळना. काही ठिकाणी तर उमेदवार बी मिळणार, काही ठिकाणी तर बाहेरचे लादल्या जातेत. मग एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेची फक्त भीती आहे. कोरोना काळामध्ये केलेलं काम असेल, त्याचबरोबर 2.5 वर्षाचा कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं उद्धव साहेबांनी या देशामध्ये, या राज्यामध्ये काम केलं, त्याला जागतिक त्याची नोंद घेण्यात आली. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असेल, शेतकऱ्याला दिलेला दुष्काळ असेल, शेतकऱ्याला विमा मिळवून दिलेला असेल, आणि इकडं देवेंद्र फडणवीस साहेबाची 1.5 लाखाची फसवी आणखीनही कर्जमाफी शेतकऱ्याला मिळाली का सांगा इमानदारीनं? पण उद्धव ठाकरेची मिळाली की नाही? मग एवढं प्रामाणिक इथं काय म्हणलं जातंय की तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे. उद्धव ठाकरे साहेब हे सामान्य शेतकरी परिवाराशी जुळलेला एक नेता आहे. कसे त्याची जाणीव लागते आहे, ह्याला जाणीवच नाही. हे उद्योगपतींचं सरकार आहे. देशामध्ये आतापर्यंत किती उद्योगपतींचा पैसा माफ केला हे जर तुम्हाला माहिती काढली तर तुम्ही आश्चर्यचकित होताल. शेतकऱ्याची कर्जमाफी द्यायसाठी 1.5 लाखाची कर्जमाफी द्यायची तर नवरा बायको सोबत येऊन ऑनलाईन उभं टाका. मग अशा पद्धतीची छळवणूक करायची. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, जेव्हा शेतकऱ्याच्या घरात माल आला की तिकडे निर्यात बंदी करायची, जेव्हा सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात आलं की तुम्ही सोयाबीन आयात करायचं. कापसाला भाव तर कधीच नव्हता. 10,000चा भाव देतो म्हणणारेच आता 6,000 आणि 6,500मध्ये शेतकऱ्यांनी कापसं विकलीत. पुन्हा सन्मान योजनेच्या नावाखाली तुम्हाला द्यायलेत ना 6,000 रुपये वर्षाला. अरे एकरी 10 क्विंटलचं सोयाबीनचा उतार जरी धरला नाही, एक अल्पभूधारक शेतकरी 5 एकरवाला त्याला 50 क्विंटल सोयाबीन होईल. 6,000चा भाव जर शेतकऱ्याला मिळाला असता तर 1 लाखाचं उत्पन्न त्याला वाजवीपेक्षा जास्त मिळालं असतं. पण त्याच्यात सुद्धा तुम्ही चोरी केली. आम्हाला 6 देता आणि 94 तुम्ही हाणता आणि पुन्हा म्हणता की आम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहेत. शेतकऱ्याचे कैवारी म्हणून घ्यायचा नैतिक अधिकार भारतीय जनता पार्टीला राहिलेला नाही, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. म्हणून मित्रांनो, उद्याच्या 26 तारखेला आपल्याला ही बदला घेण्याची वेळ आहे. या देशामध्ये मोदीजीचं सरकार काढून टाकणं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पुन्हा एकदा विधानसभेवर भगवा फडकवणं हे आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट असणार आहे. म्हणूनच आपल्याला एकजूट केल्याचे आहे.
सगळ्यांनी एकजूट बांधलेली आहे. व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे सर्व सन्माननीय आमदार, माजी आमदार, माजी खासदार सगळेजण उपस्थित आहेत. आम्ही सगळे एकजुटीने या ठिकाणी कामाला लागलो. आपापसामध्ये काही मतभेद असतील तर ते गाव पातळीवर राजकारण करताना 2-3 पक्ष वेगळे वेगळे लढत असतात, त्यावेळेस थोडी बहुत स्पर्धा होतच असते. पण आता आपण ज्या अर्थी सगळे एकत्र आलोत त्या अर्थी आपण एक दुसऱ्याला समजून घेतलं पाहिजे आणि समजून घेऊन काम केलं पाहिजे. आज ह्या निवडणुका मोठ्या आहेत, उद्या विधानसभेच्या होतील, नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होतील. जसं आम्ही आता वाटाघाट्या केल्यात वरच्या घडामोडीवर, विधानसभेला तशा स्वरूपाच्या वाटाघाट्या होतील, तशाच वाटाघाट्या तुमच्या वेळेस सुद्धा करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व व्यासपीठाला करतो. कारण शेवटी हा कार्यकर्ता जगला तर तुम्ही आम्ही म्हणून नेते म्हणून जगू, कार्यकर्ता जर नाही जगला तर तुमच्या आमच्या जगण्याला काही किंमत राहणार नाही, असं ह्या ठिकाणी ह्या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो. म्हणून मित्रांनो, उद्याची 26 तारीख तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाची तारीख आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस होता. एका मोठ्या संख्येने, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही येताल अशी आम्हालाही अपेक्षा नव्हती, कारण सरकारच्या विरोधात एवढा असंतोष आहे हे आजच्या ह्या रॅलीनं आपल्याला दाखवून दिले तुम्ही. त्यामुळे तुमचं सगळ्याचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा 26 तारखेला या मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून हे लोकशाही प्रगल्भ करण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं अशा स्वरूपाची विनंती करतो. आणि कुठलाही मनात शंका कुशंका बाळगू नका. माझ्याकडून एखाद्या वेळेस अनावधानानं काही चूक झाली असेल तर त्याबद्दल देखील सगळ्यांची माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
व्यासपीठावरील सर्व नेत्याला विनंती आहे की जरा समोर येऊन आपण एक वज्रमूठ मशाल हातात घेऊन आघाडीची एक.